लोकसभा झाली, विधानसभा झाली, एका निवडणुकीत महाविकास आघाडीला तर दुसऱ्यात महायुतीला विजय मिळाला. आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचं वारं सुरू आहे. महाराष्ट्रात प्रत्येक निवडणुकीत नवी राजकीय समीकरणं अलीकडे घडू लागली आहेत. यातूनच मनसेला महायुतीत घेण्याचं किंवा उद्धव सेनेकडून आघाडीला तिलांजली देण्याचे प्रयत्न सुरू झालेत. या सर्व गदारोळात शिवसेना प्रेमी जनतेकडून किंवा ठाकरे प्रेमी जनतेकडून वारंवार एक प्रस्ताव दिला जातोय की उद्धव आणि राज या ठाकरे बंधूंनी एकत्र यावं. पण इगोइस्टिक असलेले दोघेही ठाकरे बंधू त्याचा विचारही करत नाहीयेत. त्यांच्यात विस्तवही जात नाही असं शत्रुत्व असल्याचं वरकरणी भासवलं जात असलं तरी कौटुंबिक पातळीवर ते एकच असल्याचं गेल्या दोन तीन महिन्यातील तीन घटनांवरून दिसून आलंय. मग मनातून नसलं तरी किमान मराठी जनतेच्या आग्रहाखातर का होईना, आपल्या राजकीय अस्तित्वासाठी का होईना, मन मारून तरी ठाकरे बंधूंनी एकत्र येण्याचा प्रयोग करायला काय हरकत आहे, अशा अपेक्षा व्यक्त केल्या जात आहेत. Mission Politics मधून जाणून घेऊयात यामागचं राजकारण काय आहे ते. महाराष्ट्रात जेव्हा जेव्हा राज ठाकरेंच्या मनसेचा पराभव होतो किंवा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची दयनीय अवस्था होते तेव्हा तेव्हा दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं असा सूर ठाकरे प्रेमी जनता कार्यकर्त्यांमधून व्यक्त होत असतो. गेल्या दोन तीन महिन्यात झालेल्या घटनांमधून या चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलंय. राजकीय दृष्ट्या एकमेकांना पाण्यात पाहणं ठाकरे बंधू कौटुंबिक संबंध मात्र चांगल्या रीतीने सांभाळून असल्याचं दर्शन या तीन घटनांमधून दिसून आलंय. पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी उद्धव ठाकरेंच्या पत्नी रश्मी यांचे भाऊ श्रीधर पाटणकर यांचा मुलगा शौनक पाटणकर यांचं मुंबईत लग्न झालं. ताज लँड्स अँड हॉटेलमध्ये झालेल्या या सोहळ्याला RajThackeray सह कुटुंब हजर होते. तिथं उद्धव व राज यांची व त्यांच्या कुटुंबियांमध्ये मनमोकळी चर्चाही झाली. यानंतर बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला राज ठाकरे यांच्या बहिणी जयवंती ठाकरे देशपांडे यांच्या मुलाचं लग्न झालं. दादर येथील राजे शिवाजी विद्यालयात झालेल्या या सोहळ्याला उद्धव ठाकरे यांनी सहकुटुंब उपस्थिती लावली होती. तिथंही दोन्ही कुटुंबियांनी काही वेळ एकत्र घालवला. आता तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एक बडे सरकारी अधिकारी महेंद्र कल्याणकर यांच्या मुलाचं मुंबईत लग्न झालं. तिथंही ठाकरे बंधूंची भेट झाली. उद्धव यांच्यासोबत त्यांच्या पत्नी रश्मी ठाकरे आणि राज यांच्यासोबत त्यांच्या पत्नी शर्मिला होत्या. उद्धव, रश्मी ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यात चांगलीच चर्चा झाली. या तीन भेटींमधून तरी या दोन्ही भावंडांमध्ये किंवा त्यांच्या कुटुंबामध्ये हाडाचं वैर आहे असं कुठेही जाणवलं नाही. यापूर्वी संकटाच्या काळात दोन्ही भावंडांनी एकमेकांची आस्थेवाईकपणे विचारपूस केल्याच्या घटना घडलेल्या आहेत. पण दोघांनीही राजकीय दृष्ट्या एकत्र यावं या मागणीला मात्र हे दोघेही प्रतिसाद देत नाहीत.
कदाचित कौटुंबिक संबंध वेगळे व राजकीय भूमिका वेगळ्या अशा रीतीनं हे दोघेही पाहत असावेत. पण जर मराठी जनतेच्या हितासाठी आम्ही राजकारण करतो अशा गप्पा हे दोघे बंधू मारत असतील तर मग याच जनतेच्या भल्यासाठी का होईना, मराठी माणसाच्या हितासाठी का होईना, या दोघांनी मन मारून एकत्र येण्याचा प्रयोग करून पाहिला तर बिघडलं कुठे, अशा प्रतिक्रिया ठाकरे प्रेमी जनतेतून व्यक्त होत आहेत. पण त्या ठाकरे बंधूंपर्यंत पोहोचतात का, हा खरा प्रश्न आहे. विधानसभा निवडणुकीत उद्धव सेना व मनसेला मोठा पराभव सहन करावा लागलाय. इतकंच काय तर पहिल्यांदाच विधानसभेच्या मैदानात उतरलेले राज ठाकरेंचे पुत्र अमित यांनाही पराभवाचा धक्का सहन करावा लागला. यातही उद्धव ठाकरेंचा ताठरपणा राज यांना नडल्याचं दिसून आलं. मुळात उद्धव सेनेचे उमेदवार पाडण्यासाठीच भाजपनं राज ठाकरेंच्या मनसेला स्वतंत्रपणे मैदानात उतरवलं होतं असं सांगितलं जातं. मग जर मनसेच उद्धव सेनेच्या मुळावर उठली असेल तर मग उद्धव यांच्याकडून अमित ठाकरेंना सहकार्याची अपेक्षा तरी कशी काय ठेवता येईल? पण या दोन्ही भावंडांच्या भांडणाचा भाजपसारखा पक्ष फायदा उचलत आहे हे मात्र खरं. याची जाणीव करून देण्यासाठी व बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचे पक्ष जगवण्याच्या हेतून ठाकरेंच्या हितचिंतकांनी काही दिवसांपूर्वी शिवसेना भवनासमोर दोन्ही भावांना एकत्र येण्याचं आवाहन करणारे बॅनरही लावले होते. पुण्यातही असे बॅनर लावण्यात आले होते, परंतु दोन्ही भावंडांकडून त्याला कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ अशी आपल्या मराठीत म्हण आहे. अगदी तेच चित्र उद्धव सेना व मनसे यांच्यातील वादात भाजपचा लाभ होत असल्याचं दिसून येत आहे. मुंबई मनपात उद्धव सेनेला हरवण्यासाठी भाजपला मनसेची गरज वाटतेय. उद्धव ठाकरेंचं सरकार उलथवून टाकण्यासाठी भाजपनं एकनाथ शिंदेच्या माध्यमातून शिवसेनेत फूट पाडून आपलं उद्दिष्ट साध्य करून घेतलं. आता महायुतीच्या सरकारमध्ये शिंदे सेना असली तरी त्यांची कोंडी करण्याचा सातत्यानं प्रयत्न भाजपकडून केला जात आहे. मात्र सत्तेच्या मोहापायी शिंदे सेनेला तोंड दाबून बुक्क्याचा मार सहन करावा लागतोय. उद्या मुंबई मनपा जिंकली तर भाजप मनसेच्या बाबतीतही हेच करणार आहे. मुळात आधीच महायुतीत वेगवेगळ्या विचारधारेच्या पक्षांची भरती वाढतीये. राष्ट्रवादी काँग्रेसशी शिवसेनेचं कधीही जुळलं नाही, हीच अजित पवारांची राष्ट्रवादी आता भाजपला शिंदे सेनेपेक्षा जास्त प्रिय झाली आहे. जिथे ज्याचा उपयोग होतो तिथे करायचा व आपला फायदा करून घ्यायचा असं भाजप हायकमांडचं सूत्र आहे. त्यामुळेच जे उद्धव सेनेचं झालं, शिंदे सेनेचं झालं, तेच उद्या मनसेचंही करण्यास भाजप मागे पुढे पाहणार नाही. दुसरीकडे केवळ सत्तेसाठी काँग्रेस राष्ट्रवादीशी हातमिळवणी करण्याची केलेली चूक आता उद्धव ठाकरेंच्या लक्षात आली आहे. या निर्णयाची मोठी किंमत त्यांना भोगावी लागते. पण आता यातून बाहेर पडण्यासाठी किंवा भाजपला चेकमेट करण्यासाठी जनतेनं नाकारलेली काँग्रेस राष्ट्रवादीची आघाडी त्यांच्या कामाला येणार नाही. तर UddhavThackeray व RajThackeray या दोन भावांनी जर हात मिळवणी केली तर महाराष्ट्राला प्रादेशिक पक्षांचा एक तगडा पर्याय उपलब्ध होऊ शकतो. आजपर्यंत UddhavThackeray व राज ठाकरेंनी जी विश्वासार्हता गमावली आहे ती पुन्हा कमवण्याची व बाळासाहेब ठाकरेंवर निस्सीम प्रेम करणारा मतदार पुन्हा आपल्याकडे वळवण्याची ही शेवटची संधी ठाकरे बंधूंकडे असू शकते. मात्र त्यासाठी दोन्ही भावंडांना आपण भाऊ आहोत याची जाणीव करून घ्यावी लागेल. कौटुंबिक पातळीवर जो स्नेह, जो जिव्हाळा हे कुटुंब दाखवत आहे तोच सार्वजनिक पातळीवर, राजकीय पातळीवरही दाखवावा लागेल. तरच मराठी माणसाच्या हिताच्या नावाखाली त्यांनी स्थापन केलेले पक्ष टिकतील, तरच ठाकरेंच्या पुढच्या पिढ्यांना राजकारणात काही स्थान राहील. अन्यथा भाजपसारखे राष्ट्रीय पक्ष केवळ त्यांचा यूज अँड थ्रो असाच वापर करतील यात शंकाच नाही. आता भाजप इतका मजबूत व महाकाय पक्ष बनलाय की त्याला ना उद्धव सेना एकटी टक्कर देऊ शकते ना गलितगात्र झालेली मनसे. या पुढच्या राजकारणात जर टिकून राहायचं असेल तर मनसेला एकतर भाजपच्या हातचे प्यादे बनावं लागेल, अन्यथा उद्धव ठाकरेंची हात मिळवणी करून स्वाभिमानानं झेप घ्यावी लागेल. दोन्ही ठाकरे बंधूंचा स्वभाव पाहता ते भाजपच्या ताटाखालचं मांजर होऊन राजकारण करणार नाहीत. मग दोन्ही भावंडांना एकत्र येणं हाच पुढचा पर्याय जास्त फायदेशीर ठरू शकतो असं सामान्य जनतेला वाटतं. आपापले इगो बाजूला ठेवून महत्वाकांक्षेला मुरड घालून जर राज व उद्धव ठाकरे एकत्र आले तरच महाराष्ट्रात मराठी जनतेच्या हिताचं राजकारण होऊ शकतं अशी ठाकरे प्रेमी जनतेची अपेक्षा आहे. म्हणूनच ही जनता सातत्यानं ठाकरे बंधूंनी एक व्हावं अशी साद घालतेय. त्यांच्या भावनांचा जर या भावंडांनी विचार केला नाही तर मात्र या दोघांच्या पक्षाचा अस्त कुणीही रोखू शकणार नाही, हेही तितकंच खरं. तुम्हाला काय वाटतं, ठाकरे बंधूंनी एकत्र येणं महाराष्ट्राच्या हितासाठी गरजेचं आहे का? आपली मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.